भारत अंतर्गत आपल्याला काल परवाच एक छानशी पेटी मिळाली, साहित्य पेटी, हो की नाही? त्याच्यामध्ये इतकं सुंदर सुंदर साहित्य आहे. तर आज एक तुम्हाला मी नवीन साहित्याची ओळख करून देते. बघा, हे एक सुंदर असं साहित्य आहे. मला सांगा, या साहित्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला कसली आयडिया येते?
जादूगरची टोपी.
बरोबर. काय वाटतं? जादूगरची टोपी.
जादूगरची टोपी.
जादूगर असतो ना, त्याच्या डोक्यावर अशी टोपी असते बघा, हो की नाही? हा, आणि तो जादूगर काय करतो, त्या टोपीतून वेगवेगळ्या वस्तू काढत असतो, जादू करत असतो. तर हे सुद्धा एक जादूचं साहित्य आहे. याला म्हणायचं magic टोपी. काय म्हणायचं?
magic टोपी.
आता या magic टोपीला आपण काही पण प्रश्न विचारू शकतो. ते आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर ते आपल्याला बरोबर देणार, हो की नाही? आता हे काही प्रश्न कार्ड आपल्याला इथे दिलेले आहेत. आता या प्रश्न कार्डांवर आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत, हो की नाही? हे प्रश्न आपण त्या पेटीला विचारायचा, त्या टोपीला विचारायचं, सॉरी टोपीला विचारल्यानंतर ती टोपी आपल्याला अचूक उत्तर देणार. परंतु ज्या वेळेस आपण टोपीला प्रश्न विचारणार त्याच्या अगोदर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर माहिती पाहिजे, म्हणजे ती टोपी आपल्याला प्रश्नाचं उत्तर बरोबर देते की नाही ते आपल्याला क्लिअर होणार आहे, हो की नाही? खेळायचा हा गेम आपण सगळ्यांनी. रेडी? हा, पहिला प्रश्न तू विचार.
मिठाची चव कशी असते? खारट.
Okay, very good. बघा इथं खाली आलं खारट.
खारट.
दिसतंय तुमच्या प्रश्न उत्तरांचा सराव होणार आहे या साहित्याचा वापर करून, हो की नाही? परत पुढचा प्रश्न विचार बेटा तू.
ऊन या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा.
हा, आता ऊन, ऊन या शब्दाचा उलट अर्थाचा शब्द काय होईल बरं?
सावली.
बरोबर, ऊन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सावली. आता टाक बरं त्या टोपीमध्ये प्रश्न.
सावली.
बरोबर, आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं, सावली, हो की नाही? magic टोपी आहे की नाही? किती छान. हा, आता पुढचा प्रश्न तू विचार.
जसे केसांचा पुंजका तसेच पक्ष्यांचा.
हवा.
वा, बरोबर. बघूयात आपलं उत्तर बरोबर आहे का? हा, नाही.
हवा.
व्हेरी गुड. वाच पुढचा प्रश्न.
आपले राष्ट्रीय फूल कोणते? कमळ. कमळ.
कमळ. कमळ हे आपले राष्ट्रीय फूल आहे. बरं, टाकून बघ टोपीमध्ये प्रश्न. व्हेरी नाईस, उत्तर आपलं बरोबर आलेलं.
कमळ. अक्षरे जुळवून तयार शब्द सांगा. ल बैल डिगा.
काय शब्द तयार होईल उलट करून?
बैलगाडी. बैलगाडी.
बरोबर, बघूयात बरोबर आहे का आपलं उत्तर?
बैलगाडी.
उत्तर आपलं बरोबर आहे. बघा, आवडला सर्वांना हा खेळ?
हो.
हे साहित्य सर्वांना आवडलं?
हो.
Very good. काय होणार आहे बरं ह्या साहित्याचा आपण वापर केल्यानंतर?
हुशार. हुशार.
आपला प्रश्न उत्तरांचा सराव होणार आहे, हो की नाही?
हो.
याच्यामध्ये आपण मराठीचे प्रश्न विचारू शकतो, इंग्रजीचे प्रश्न विचारू शकतो आणि मॅथचे सुद्धा प्रश्न विचारू शकतो.
शकतो.
ओके.